अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी आवश्यक उपाययोजना करा. खासदार अमर काळे. जिल्हाधिकारी कार्यालयात संसद सदस्य रस्ता सुरक्षा समितीची आढावा बैठक. जिल्ह्यातील वाहनामुळे होणारे रस्त्यावरील अपघाताचे प्रमाण कमी करून पर्यायाने होणारी जीवितहानी टाळण्यासाठी मार्गावरील वारंवार होणाऱ्या अपघात प्रवणस्थळ निश्चित करून उपाययोजना करण्यासोबतच शाळा परिसरातील रस्त्यावर गतिरोधक लावण्यात यावे, अशा सूचना खासदार अमर काळे यांनी केल्या. बऱ्याच रस्त्यावर प्लास्टिक फायबरचे गतिरोधक असून या गतिरोधकामुळे अपघाताची शक्यता असते. त्यामुळे असे गतिरोधक काढून डांबरीकरणाचे गतिरोधक लावावे. त्याचबरोबर शाळालगत असलेल्या रस्त्यावर गतिरोधक लावण्याची मागणी केल्यास संबंधित विभागाच्या अखत्यारीत असलेल्या विभागांनी गतिरोधक लावून घ्यावे. प्रत्येक टोल नाक्यावर असलेल्या रुग्णवाहिका सुस्थितीत ठेवून अपघातग्रस्तांना वेळेत उपचार उपलब्ध करून द्यावा. यासाठी कारंजासह अन्य ड्रामा केअरमध्ये आवश्यक सुविधा उपलब्ध असाव्या, अशा जिल्ह्यातील विविध भागातील रस्ता सुरक्षा संदर्भात सूचना खासदार अमर काळे यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात संसद सदस्य रस्ता सुरक्षा समितीची आढावा बैठक समितीचे अध्यक्ष तथा खासदार अमर काळे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. त्यावेळी त्यांनी या सूचना केल्या. बैठकीला अप्पर जिल्हाधिकारी नरेंद्र फुलझेले, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सतीश अंभोरे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी स्नेहा मेंढे, जिल्हा परिषदेच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता शुभम गुंडतवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता महेश मोकलकर तसेच राष्ट्रीय महामार्ग सामान्य रुग्णालय वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक आदी उपस्थित होते. ही माहिती दिनांक 13 जुलै रोजी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास खासदार अमर काळे यांच्या कार्यालयातून प्राप्त झाली आहे.